नमस्कार शेतकरी बांधवांनो, ग्रामोन्नती मंडळ कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव आयोजित ग्लोबल कृषी महोत्सव येत्या 8, 9, 10, 11 फेब्रुवारी या दरम्यान कृषी विज्ञान केंद्राच्या प्रायोगिक प्रक्षेत्रावर मोठ्या प्रमाणामध्ये साजरा होत आहे. यामध्ये प्रामुख्याने या ग्लोबल कृषी महोत्सवाची वैशिष्ट्ये: फळे, भाजीपाला व फुलपिकांचे भव्य असे डेमो प्लॉट्स उभारले गेलेले आहेत. त्याचबरोबर 300हून राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय कंपन्यांची दालनं आहेत. पौष्टिक तृणधान्य, न्युट्रीमिलेट्स, पोषणबाग यांची दालनं उभी करण्यात आलेली आहेत. प्राकृतिक शेती असेल, नैसर्गिक शेतीचे प्रात्यक्षिक शेतकऱ्यांना पाहायला मिळणार आहेत. कृषी यांत्रिकीकरण असेल, विविध अवजारे आहेत, ड्रोनद्वारे फवारणीची प्रात्यक्षिकं या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. FPO असतील, महिला बचत गट असतील, त्यांच्या उत्पादनाचे स्वतंत्र दालन, ज्याला की आपण फळधान्य आणि मिलेट्स महोत्सव याचं या केंद्रामार्फत आयोजित करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर वेगवेगळ्या कृषी तज्ज्ञांमार्फत परिसंवादामध्ये शेतकऱ्यांना मार्गदर्शन या ठिकाणी मिळणार आहे. तरी सर्व शेतकऱ्यांना मी आवाहन करतो, जास्तीत जास्त या तंत्रज्ञानाचा या कृषी महोत्सवामध्ये अवश्य आपण लाभ घ्यावा. धन्यवाद.